नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज बघा मी chikki बनवते शेंगदाण्याची आणि गुळची. दोनच सामान आहे, जास्त सामान नाही. तर एक वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेत आणि अर्धा वाटी गूळ घेतले. आता शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आता बघा मी शेंगदाणे चांगले भाजून घेते खरपूस. हे बघा शेंगदाणे चांगले भाजून घेतलेत मी. शेंगदाणे आणि गुळची बघा चपाती बिले मस्त बनते आणि खायला बिले मस्त लागते चपाती. आता शेंगदाणे आपण काढून घेऊन थंड होऊ देऊ. हे बघा शेंगदाणे थंड झाले, आता याचे शिलटे काढून घेऊ. सगळ्याचे शेंगदाणे शिलटे काढून घ्यायचं आणि याला आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे बघा. हे बघा सगळे सालपट काढून घेतले शेंगदाण्याचे. आता याला आपण मिक्सरला फिरवून घेऊया, ना जाड ना असं बारीक. आता हे मस्त वाटून घेऊ आपण. इथे बघा असं बारीक करून घेतले मी शेंगदाणे, असे जरासे जाडसर ठेवलेत. आता इथे बघा कढईमध्ये मी एक चमचा तूप टाकते. तूप चांगलं विरघळू देऊ आपण. आता बघा तूप पण चांगलं विरघळले, याच्यात गुळ टाकून घेऊ. आणि गुळ पण आपल्याला चांगलं विरघळू द्यायचं. chikki मस्त मौसूद होते मग. हे बघा गुळ बी चांगला विरघळून चांगलं शिजवून घेतलाय. आता याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ आणि याला मिक्स करायचं चांगलं. आणि याला एका भांड्यात काढून घेऊ आता लगेच. हे बघा गुळ आणि शेंगदाण्याचे कूट चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता याला का परातीत काढून घेऊया लहानशा. आता हे असं मोकळं मोकळं दिसतंय तुम्हाला, नंतर ते थंड झालं का आपाप येऊन जाईल chikki. आता याला आपण असं चांगलं पसरून घेऊया परातीत थाळीमध्ये. हे बघा आता आपण याला चांगलं असं प्लेन करून घेऊ सगळीकडून, एकदम असं पसरून. आणि याला आपल्याला आता थोडंसं थंड व्हायसाठी सोडायचं, लगेच नाही chikki बनवायची. हे बघा आता वाटी घेतली मी, वाटीने याला मी असं पसरवून घेते ताकी ती मस्त अशी प्लेन हो. हे बघा किती मस्त झाली ही chikki. आता याला मी कट करते. हे बघा एकदम मस्त chikki झाली आपली. तुम्हाला जसं लहान मोठी साईज पाहिजे तसं तुम्ही कट करू शकता. हे बघा आता इकडून कट करून घेते मी. हे बघा किती मस्त झाली आपली chikki. हे बघा खोबऱ्याचं मी तोडून दाखवते तुम्हाला, एकदम मस्त मस्त बघा, हम्म मस्त लागते. आता याला मी उलटणीने काढून घेते. हे बघा किती फटाफट रेसिपी बनली ना, काय टाइम लागला ना काय, सिर्फ दोन साहित्यानी chikki किती भारी बनली. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.